या गोल्डन फॅमिली सोबत आपण कधी जॉईन झालात? कारण की सर तर आले होते आणि मग आपल्याला का वाटलं की आपण पण जॉईन केलं पाहिजे गोल्डन फिटनेस फॅमिली?
सर मी एक महिना त्या सरांकडे बघत राहिले, त्यांचा रिझल्ट बघितला आणि मग मी जॉईन झाले नंतर. मी सुरुवातीला विश्वास ठेवला नव्हता.
आपल्याला काय त्रास होते?
मला वजन माझं भरपूर वाढलं होतं.
ओके.
हा, 68 किलो झालं वजन. आणि मग चालताना हे दम लागायचा, धाप यायची, चलू वाटत नव्हतं लांबवर.
येस. ओके.
शाळेत पण जाताना आळस यायचा.
ओके, अजून काय त्रास होते?
आणखीन असं डोकं दुखायचं, पित्ताचा त्रास होत होता.
ओके.
जेवण जर जास्त झालं तर असं ते उलट्या केल्याशिवाय जमतच नव्हतं.
येस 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 म्हणजे एवढा त्रास होता आपल्याला की ऍसिडिटी असेल, थकवा जाणवत होता. आपण एक अंगणवाडी सेविका आहात तर कामाचा लोड असेल आणि त्याच्यातून डोकेदुखीचा त्रास होता आणि वजन वाढलं होतं.
हा.
मग हे सगळं कमी करण्यासाठी या गोल्डन फॅमिलीला जॉईन करण्यापूर्वी आपण काही प्रयत्न करत होतात का?
हा, केलं ना सर. आम्ही दोघं पण सर आणि आम्ही चालत जायचं भरपूर. तिकडून आलं की जिरा पाणी, लिंबू पाणी घरी आल्यानंतर प्यायचं. मग ती वजन काहीच कमी झालं नाही. व्हायचं अर्धा किलो व्हायचं, पुन्हा आणखीन ती जेवणाची ही ते आम्हाला कळत नव्हतं कसं खायचं कसं नाही, की आणखीन वाढायचं वजन.
Yes yes yes. मग आपण जशी सुरुवात केली तसं कशा प्रकारे आपल्यामध्ये बेनिफिट मिळायला सुरुवात झाली आणि किती दिवसात काय बदल झालाय आपल्यामध्ये?
सर माझं आता मला 2 महिने झाले, 11 किलो वजन कमी झाले माझं.
2 महिन्यात 11 kg fat loss, क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन सोनाली मॅम. वाटलं होतं का की एवढा बदल छान होऊ शकतो 2 महिन्यात आपल्यामध्ये?
नव्हतं वाटलं सर. मी त्या सरांनाच म्हणायचं, तुम्ही काय कुणाचं पण वाटावर असं सांगितलेलं त्यांचं ऐकायला लागलात. आणि त्यांच्या पोटाचा एवढा घेर वाढलेला होता की असं असं चालताना ते बटन सुद्धा लागत नव्हतं.
एवढं सरांचा घेर वाढला होता.
असं शर्ट घातलं की दुकानात जर गेलं तर ते कपड्यावाला म्हणायचं, सर ढेरी कमी करा तुमची, किती वाढली. असं बटन त्यांच्या मापचं शर्टच येत नव्हतं दुकानात.
<laughs> क्या बात आहे. आणि मग सरांमध्ये बदल झाला आणि आपलंही 11 किलो वजन कमी झालं. आणि आपले जे त्रास होते वाढलेल्या वजनामुळे, तर ते त्रास काय म्हणतायत आता? चॅलेंजेस काय म्हणतात?
आता चॅलेंज माझे सगळे पूर्णपणे गेलेत आणि मला खूप छान वाटते.
यस, क्या बात आहे. तर मॅडमने पण 11 केजीचा फॅट लॉस केलाय 2 महिन्यात आणि सरांनी 3 महिन्यात 16 केजी फॅट लॉस, म्हणजे खूप सुंदर. जवळपास दोघांनी मिळून 27 केजीचा फॅट लॉस केलाय. म्हणजे या आपल्या परिवारातलं 27 केजीचं फॅट, या जमिनीवरचा भार आपण कमी केलाय. काय वाटतं आज?
आज सर खूप छान वाटते आम्हाला. ग्रेट कोच केदार सर जर भेटले नसते तर आज आम्ही खूप आमची परिस्थिती लय हे असती, त्यांच्या चॅलेंज वाढतच गेले असते, कमी झाले नसते.
ओके. आणि मग ते तर अनोळखी होते रस्त्यावर, ते अनोळखी व्यक्ती होते, रस्त्यावर भेटले होते, मग कसा विश्वास ठेवला तुम्ही?
आणि साबळे सरचं मार्गदर्शन.
त्यांनी सरांनी त्यांचं ऐकलं, म्हणलं अहो नका तसं, ती वाटावर कुणी पण सांगतायत, आपल्याला तसलं ऐकायचं नसतंय. आपण किती प्रयत्न केले तरी होईना आणि तिथं गेलं ना काय होणार आहे. नाही म्हणले मला एक महिना करायचंय. त्यांनी एक महिना आहार मागविला, सगळं त्या म्हणजे कोचचं मार्गदर्शन ही घेतलं आणि त्यांनी एक महिन्यात वजन त्यांचं डायरेक्ट 6 किलो कमी झालं.
ओके, आणि मग विश्वास बसला तुम्हाला?
आणि चॅलेंज बी पित्ताचा आजार इथे गेला. मग मी विश्वास ठेवला, म्हणलं मला पण करायचंय आता.
क्या बात आहे. म्हणजे त्यांचं 6 किलो वजन कमी झाल्यानंतर सरांचा आपल्याला विश्वास बसला की येस होतंय या ठिकाणी, ऍसिडिटी पण कमी झाली, सगळे आजार कमी झाले.
हा.
तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. काय सांगाल एकंदरीत या सर्व गोल्डन फॅमिलीच्या महिलांना की तुम्ही आज एवढा सुंदर म्हणजे 2 महिन्यात एवढी एनर्जी लेवल प्रॉपरली वाढवली. पहिल्या दिवशी किती वेळ वर्कआउट करत होता तुम्ही सगळे?
सर मला असं स्टेप म्हणजे एक दोन केला की एकदम जास्तच लागत होता. असं साधं चालणं शक्य नव्हतं. ती वर्कआउट तर एक दोन स्टेप सुद्धा होत नव्हते माझ्याच्याने. आता पूर्णपणे एक तास करू शकते.
येस, म्हणजे पहिलं साधं चाललं तरी दम लागत होता, 1-2 स्टेप केल्या की थकत होतात, आणि आज तब्बल 2 महिन्यात एवढा पॉवरफुल एनर्जेटिक एक्सरसाइज गाईड केलाय. त्याचा राज आहे त्यांनी जवळपास 2 महिन्यापासून जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार त्यांच्या हातातला एक ग्लास त्यांचं आयुष्य बदललंय आणि त्यांनी 11 kg fat loss केलाय. म्हणून आज ती एनर्जी आहे, कारण की सकस संतुलित आहार, त्यांच्या कोचचं मार्गदर्शन आणि दररोज वर्कआउट या माध्यमातून आज सुंदर असा अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन झालाय. या ठिकाणी मी Disklembar देईल की हा सोनाली मॅडमचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. तर काय या गोल्डन फॅमिलीच्या सदस्यांना आपण संदेश द्याल महिलांना की कसं फिटनेस मध्ये येऊ शकतात ते आपण तुमच्यासारखं?
सर एक तास वर्कआउट आणि ही 20% सकस संतुलित आहार, 80%, 100% कोच मार्गदर्शन.
येस. तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी मी Disklembar देईल वन्स अगेन, सोनाली मॅडम आणि लहू शिंदे सरांचा हा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे होतो. Thank you Sonali madam. आज आपण खूप सुंदर आणि जबरदस्त आणि पॉवरफुल एनर्जेटिक एक्सरसाइज गाईड केलाय दोघांनी पण, दोघांना पण मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. लहू शिंदे सर, सोनाली मॅडम, आणि तुमची मुलगी पण एक्सरसाइज करत होती. काय वाटतं की तुम्ही तर करायला लागलात आणि मुलगी पण तुमच्यासोबत येते, तर काय तुमच्या मनामध्ये काय नेमकं वाटतं की आपले मुलं पण आपल्यासोबत वर्कआउट करायला लागलेत?
हा सर, मुलीला पण मी डायनाशेक घेतला होता आणि तिच्यात पण खूप बदल झालाय आणि तिचा नंबर पहिला आला सर शाळेमध्ये.
क्या बात आहे. म्हणजे तिने तिचा लहान मुलांचा सकस संतुलित आहार घेतला आणि ती आता कशी, म्हणजे काय चेंजेस झालेत, काय जाणवतंय तुम्हाला?
हा.
तिचे असं तिचं अभ्यासात मन लागत नव्हतं. सारखा अभ्यास करायची, चिडचिडपणा हे ते करायची. आता एकदम छान न सांगता अभ्यास करते आणि मार्क पण भरपूर, ट्रॉफी मिळवली सर तिने आता.
ट्रॉफी मिळाली, क्या बात आहे.
हा.
खूप खूप अभिनंदन. आणि पहिले कधी कसं चालायचं पहिलं शाळेत?
पहिल्या शाळेत जा, वेळेवर शाळा भरली तरी मग नाही जायचं म्हणायचं, पोट दुखायलं असं सारखं हेच करायचं तिनं. मला नाही शाळेत जायचं, पोट दुखायलंय, अंगावर घेऊन झोपायचं. तिनं घराने सांगत होती जास्त भरपूर.
आता फ्रेशनेस,
कारण करायची. हा.
आता तुमच्या बरोबर सकाळी दररोज उठते, व्यायाम करते आणि तुम्ही पण तिचा पण तिला सकस संतुलित आहार दिलाय, म्हणजे खूप सुंदर, अमेझिंग, अनबिलेबल.
हो.
आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला माझ्याकडून आणि गोल्डन फिटनेस फॅमिलीकडून खूप साऱ्या शुभेच्छा. हेल्दी, हॅपी, निरोगी आयुष्यासाठी आपल्याला शुभेच्छा. धन्यवाद. आज आपण जसा वर्कआउट गाईड केलाय तसाच पुन्हा पुन्हा या गोल्डन फॅमिलीला आपण मार्गदर्शन करावं यासाठी शुभेच्छा. Thank you once again.
Thank you, thank you sir.
Yes, तर हा होता सोनाली मॅडम आणि लव शिंदे सरांचं ट्रान्सफॉर्मेशन आणि त्यांच्या एनर्जीचा राज, जेणेकरून त्यांनी आज जे गाईड केलं ते खूप अमेझिंग आणि अनबिलेबल होतं. काय या गोल्डन फिटनेस फॅमिलीमध्ये जे कोणी नवीन सदस्य असतील, जे आज पहिल्या दिवशी या गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत जॉईन झालेत किंवा मागील काही दिवसापासून जॉईन करत